नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. त्यामधलं जी सराव संच 1.4 आहे ना, त्यामधली काही गणित आपण बघणार आहोत. बघा, हे एक गणित आहे, तर हे कसं सोडवायचं एकदम साध्या सोप्या पद्धतीने हसत खेळत बघण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसतंच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे, एक घंटीचं बटन आहे, ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढं. बघा मित्रांनो, खालील एक सामायिक समीकरण सोडवा. तर बघा, या गणितामध्ये जग्गा मग्गा गणिताकडे जरा नीट बघा. इथं जर आपण पाहिलं तर इथं खाली एक्स आहे, इथं खाली वाय आहे. एक्स आणि वाय दोन्हीच्या दोन्ही चल खाली आहेत. त्यांना म्हणायचं, बाळांनो तुम्ही खाली काय करताय, तुम्ही वर या. त्यांना वर आणायचं. ओके, मग वर कसं आणायचं तर त्यांची नावं बदलायची. कशी बदलायची बघा, खाली एक्स आहे ना, मग म्हणायचं 1 छेद एक्स बरोबर ए मानू ओम भट स्वाहा. दुसरं 1 छेद वाय बरोबर बी मानू. हा, एकाला ए मानायचं, एकाला बी मानायचं. झालं मानलं. आता बघा समीकरण कशी तयार होतील ते आपण बघू. 1 छेद एक्स म्हणजे ए, काय म्हणतोय मी, 1 छेद एक्स म्हणजे ए, मग 2 छेद एक्स म्हणजे 2 ए, ये ग ये, हा 2 ए झालं. 1 छेद एक्स म्हणजे ए, 2 छेद एक्स म्हणजे 2 ए, वजा 1 छेद वाय म्हणजे बी, 3 छेद वाय म्हणजे 3 बी बरोबर 15. याला म्हणायचं समीकरण नंबर 1. आता दुसरं समीकरण, 1 छेद एक्स म्हणजे ए, 8 छेद एक्स म्हणजे 8 ए, मग इथं लिहायचं 8 ए प्लस 1 छेद वाय म्हणजे बी, 5 छेद वाय म्हणजे 5 बी, 5 बी बरोबर तत्यातल समीकरण नंबर 2. अशा प्रकारे ही दोन समीकरणं तयार झालेत, समीकरण 1 आणि 2. आता ही दोन समीकरणं सोडवायची, कंच्या पद्धतीने सोडवायची, तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने सोडवा. चलाचा सहगुणक समान करून सोडवा, आलेख पद्धतीने सोडवा, नाहीतर क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. आपण काय करू, चलाचा सहगुणक समान करून बघूयात. आता कुणाचा सहगुणक समान आहे बघा, ए चा वरती 2 आहे, खाली 8 आहे, नाही बाबा समान. बी चा वर 3 आहे, खाली 5 आहे, बी चा पण समान नाही. मग समान करू कुणाचा तरी, करायचं तर कुणाचा समान करायचा, ए चा करायचा का बी चा करायचा आहे? कोणाचाही करा, ए चा करा नाही तर बी चा करा, काय फरक पडत नाही. मग आपण काय करू, ए चा करू. चला, एचा कसं करायचं, खाली 8a आहे, वर पण 8a आले पाहिजे. मग 2a च्या जागेवर 8a येण्यासाठी 2ला कितीने गुणावं लागेल, 4ने गुणावं लागेल. मग एकटा 2ला नाही, सगळ्यांना 4ने गुणायचं आणि तर लिहायचं मराठी भाषेत समीकरण 1ला 4ने गुणू. ओके, गुणू गुणू. ओके, आता 4ने गुणायचं आणि गुणून लिहायचं बाबा काय येतं उत्तर बघा, 4 दुने 8, ओके, वजा 4 त्रिक 12, 12 बी, ओके, आणि बरोबर 4 गुणिले 15 60, कारण 15 चौक 60. समीकरण नंबर 3. आता समीकरण 1ला विसरा. का विसरा, त्याला एक कारण आहे, कारण आपण 1चं रूपांतर 3 मध्ये केलं. आता जे काय झेंडावंदन करायचंय, जो काय जुगाड करायचा तो 2 आणि 3 या दोन समीकरणांचा करायचा. आता या दोन समीकरणामध्ये 8a 8a समान आहे, म्हणजे 8a 8a cut करता येईल. ए जर का कट झाला तर बी ची किंमत मिळेल. मग यासाठी काय करायचं, या दोन समीकरणांची बेरीज करायची किंवा वजाबाकी करायची. मग आता करे तो क्या करे, बेरीज करे या वजाबाकी क्या रे. मित्रांनो टेन्शन नहीं लेने का, हम क्या करेंगे, वजाबाकी करेंगे. कारण बेरीज केली तर 8 आणि 8 16 येईल. 16 घेऊन काय आपल्याला काय करायचंय, 16 घेऊन काय नाही करायचं. मग आपण काय कट झाले पाहिजे म्हणून वजाबाकी करू. मग त्यासाठी समीकरण 2 मधून 3 वजा करा किंवा 3 मधून 2 वजा करा 8 घालवण्यासाठी. मग त्यासाठी आपण एक काम करू, समीकरण 2 मधून 3 वजा करू, समीकरण 2 वजा समीकरण 3 करू, समीकरण 2 वजा समीकरण 3 करू. आता बघा 2 मधून 3 वजा करायचं, मग पहिल्या दोनाला उचला, उठा उठा राजू उठा, दो को उठा, हा पहिले दोन उठाले उठाले, पहिले दो को उठाले, हा ऐसा उठा के इधर लिखने का 8a अधिक 5b बरोबर 77 आणि वजा करायचं समीकरण 3 ला उचलून तिथं लिहायचं 8a वजा 12b बरोबर 60. वजाबाकी करायची. मग वजाबाकी केली तर खालची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा होतं, वजाचं अधिक होतं, इथं अधिकचं वजा झालं, चिन्ह बदलली. ओके, आता काय करायचं, 8a 8a कटाप झाले. ओके, अधिक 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 झाले, कारण वजाचं झालं अधिक, 5 अधिक 12 17 बी झाले आणि 77 मधून 60 गेले 17 आले. बी आपल्या जाग्यावर, 17 आपल्या जाग्यावर, 17 गुणिले इकडे आले भागिले 17, बी बरोबर 17 एके 17. अशा प्रकारे आपल्याला बी ची किंमत किती मिळाली, 1 मिळाली. ओके, आता बी ची किंमत आली, आता ए ची काढू. मग ए ची काढण्यासाठी ए ची काय काढायची, किंमत काढायची. ती किंमत काढण्यासाठी ही जी बी ची किंमत आहे तिला आपण समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, तिघांपैकी कुठेही ठेवा, चालतंय, टेन्शन लेणे का नाही. मग आपण एक काम करू, बी बरोबर 1 ही किंमत ही किंमत कुठे ठेवायची? समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. ओके, आता समीकरण 1 काय रे भावा? आपल्याला समीकरण 1 आहे 2a वजा 3b, 2a वजा 3b बरोबर 15. हे आहे समीकरण नंबर 1. ओके, 2a आपल्या जागेवर वजा 3 गुणिले b ची किंमत किती बाबा? 1 आहे, बरोबर 15 आपल्या जागेवर, 2a आपल्या जागेवर, 3 1 3 वजा 3 बरोबर 15 आपल्या जागेवर. आता कोणाची किंमत काढायची? a ची काढायची. मग 2a आपल्या जागेवर, 15 आपल्या जागेवर, वजा 3 पलीकडे गेले अधिक 3 झाले, मग इथं आले अधिक 3, मग 2a बरोबर 15 अधिक 3 18, a बरोबर 18 आपल्या जाग्यावर, 2 गुणिले इथं आले भागिले, म्हणून a बरोबर बेन नव्हे 18, a ची किंमत किती आली? 9. ओके, आता a आणि b च्या किमती आल्या, a बरोबर 9, b बरोबर 1. पण आपल्याला a आणि b च्या नाही, x आणि y च्या किमती काढायच्या. मग बघा 1 छेद x बरोबर a, 1 छेद y बरोबर b. मग इथं लिहायचं परंतु, लेकिन, किंतु, परंतु, बंधू, 1 छेद x बरोबर a आहे, बरोबर 1 छेद x बरोबर a आहे. अरे बाबा क्या हो रहा है बाबा. आणि 1 छेद y बरोबर b आहे. मग आता ह्या किमती इथं लिहून टाका आणि विषय एकदाचा संपून टाका. बघा 1 छेद x बरोबर a ची किंमत किती? 9 आहे. मग इथे लिहायचं 9. आणि 1 छेद y बरोबर b ची किंमत किती? 1 आहे. आता तिरकस गुणाकार, 9च्या खाली काय नाही म्हणजे 1 असतं. 9 गुणिले x 9x, 1 1 1, x आपल्या जाग्यावर, 1 आपल्या जाग्यावर, 9 गुणिले इकडे आले भागिले, x बरोबर किती आलं? 1 छेद 9 आलं. आता y ची किंमत बघा, 1च्या खाली काय नाही म्हणजे 1, जिसका कोई नहीं होता उसका 1 होता है. आता तिरकस गुणाकार y 1 के y आणि 1 1 1, अशा प्रकारे हे गणित आपलं सोडून होऊ शकतं. तर बघा हे एक गणित झालंय. ओके, अशा प्रकारे हे गणित आपल्याला सोडवता येऊ शकतं. ठीक आहे, तर मित्रांनो बघा या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपला एक ॲप आहे ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती आपण काय केलेलं आहे, या ॲपवरती तुमच्यासाठी स्पेशल कोर्स बनवला आहे गणिताचा. किंमत फक्त 499 रुपये. फक्त 499 रुपयामध्ये तुम्ही तो कोर्स परचेस करू शकताय. आणि तो कोर्स परचेस केल्यानंतर तुमचा गणित जे आहे ते सगळी जी काही गणित आहेत, म्हणजे त्या कोर्समध्ये आपण जवळपास 50 एक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत गणित भाग 1 आणि 2च्या, ज्यामध्ये आत्तापर्यंत बोर्डाला आलेल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रश्न आहेत बोर्डाला आलेले ते सगळे प्रश्न आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केले आहेत. काही प्रश्नपत्रिकासुद्धा आहेत, काही नोट्ससुद्धा आहेत त्या कोर्समध्ये. तर तो कोर्स तुम्ही परचेस करा. आपल्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. बाय मित्रांनो, धन्यवाद.